भारताला जिंकायला फक्त 22 रन्स हवे होते आणि इंग्लंडला हवी होती एक विकेट. ओव्हरचे शेवटचे 2 बॉल बाकी होते. स्ट्राईकवर होता मोहम्मद सिराज. सिराज शेवटचे 2 बॉल खेळेल, मग जडेजा स्ट्राईकला येईल. हा मागच्या काही ओव्हर्स वर्कआउट झालेला पॅटर्न पुन्हा वर्कआउट होणार होता. सिराजनं पाचवा बॉल व्यवस्थित डिफेंड केला, अगदी मिडल ऑफ the bat, पण तोच बॉल टप्पा पडून स्टंपला हलकासा धडकला आणि बेल्स पडल्या. टीम इंडिया ऑल आउट, इंग्लंडचा विजय. इंग्लंड सिरीजमध्ये 2-1 पुढे. या सिरीजच्या पहिल्या मॅचमध्ये टीम इंडियाला जिंकायचा पूर्ण चान्स होता, पण पदरी पराभव आला. या सिरीजची दुसरी मॅच टीम इंडियाने जिंकली. तिसऱ्या मॅचमध्ये जिंकणं आणि हारणं यात फक्त 22 रन्सचं अंतर राहिलं. थोडक्यात टीम इंडियाकडे 3-0 असं लीड घेण्याची, सिरीज जिंकण्याची पूर्ण संधी होती, तरीही टीम इंडिया हुकली. जिंकण्याची सगळ्यात चांगली संधी तिसऱ्या टेस्टमध्ये होती, मग तरीही टीम इंडिया मागे कुठे पडली? सिरीज जिंकायचा चान्स असताना मागे राहिलेल्या टीम इंडियाचं नेमकं गणतंय कुठं आणि काय, सगळी स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. टीम इंडियाची गणणारी पहिली गोष्ट म्हणजे बॅटर्सवर अवलंबून राहणं. टीम इंडिया तिसरी टेस्ट जिंकेल असं वाटत होतं ते रवींद्र जडेजामुळे. जड्डू बॉलर्सला हाताशी घेऊन टिकून खेळत होता. जड्डू मॅच काढून देऊ शकत होता, कारण जवळपास 266 मिनिटं खेळत त्यानं किल्ला लढवला होता. या दुसऱ्या इनिंगमध्ये जडेजाला साथ कोणी दिली तर बुमराह आणि सिराजनं, म्हणजेच भारताच्या 2 स्ट्राईक पेस बॉलर्सनं. मग गणलं कोण तर भारताचे बॅटर्स. दुसरी टेस्ट टीम इंडियानं बॅटिंगच्या जोरावर जिंकली होती. शुभमन गिलनं त्या टेस्टमध्ये खोऱ्यानं रन्स केले होते. जयस्वालनं पहिल्या टेस्टमध्ये चांगला स्कोर केला होता, तर पंतच्या बॅटमधूनही मोक्याच्या क्षणी रन्स येत होते. साहजिकच इंडियन टीमचं मॅनेजमेंट पुन्हा बॅटर्सवरच अवलंबून राहिलं आणि यावेळी माशी शिंकली. जयस्वाल, राहुल, नायर, Gill, पंत असे 5 बॅटर्स टीम इंडियानं खेळवले. जडेजा, रेड्डी आणि सुंदर हे 3 ऑलराऊंडर्स आणि 3 पेस बॉलर्स असं कॉम्बिनेशन घेऊन टीम इंडिया मैदानात उतरली. फक्त 5 बॅटर्सवर अवलंबून राहणं यावेळी टीम इंडियाच्या अंगलट आलं. 3 ऑलराऊंडर्स खेळवण्याच्या नादात टीम इंडियानं एक बॅटर कमी केला होता किंवा मग एक स्पेशालिस्ट स्पिनर सुद्धा. बॅटिंगमध्येही करुण नायर, यशस्वी जयस्वाल यांचा फॉर्म हरवलेला. साहजिकच उरलेल्या तिघांवर रन्स करायचं ओझं आलं. पहिल्या इनिंगमध्ये kl Rahul आणि रिषभ पंतनं हे ओझं सांभाळलं, पण दोन्ही इनिंग्समध्ये टीम इंडियाला टिकणं जमलं ते रवींद्र जडेजामुळेच. टीम इंडिया पूर्णपणे ठराविक बॅटर्सवर अवलंबून राहिली, ज्यात मेन नाव कॅप्टन शुभमन गिलचं होतं. Gill दोन्ही इनिंग्समध्ये चालला नाही आणि डाव हातून हुकला. करुण नायर नंबर 3ला खेळत असताना त्याच्याकडून दुसऱ्या इनिंगमध्ये मोठी खेळी आली नाही आणि मॅच अगदी थोडक्यात निसटली. आता बॅटर्सवर भरोसा ठेवताना दुसरी गोष्ट होते ती म्हणजे बॉलर्सची संख्या कमी करणं. सुंदर, रेड्डी आणि जडेजा तिघही ऑलराऊंडर्स. अर्थात त्यांनी चांगली बॉलिंग केली असली तरी भारताकडे चौथा स्पेशालिस्ट बॉलर नव्हता.
कोहली इरामध्ये 4 पेस बॉलर्स घेऊन खेळणारी टीम इंडिया आता बॅटर्सच्या पारड्यात झुकतं माप टाकताना दिसते आणि टॉप ऑर्डर गडबडली की सगळाच खेळ बिघडतो हे यावेळी दिसून आलं. टीम इंडियाची गणणारी दुसरी गोष्ट म्हणजे लोअर ऑर्डरच्या गटांगळ्या. तिसरी टेस्ट मॅच संपल्यानंतर शुभमन गिलनं दुसऱ्या इनिंगमध्ये टीम इंडियाच्या टेल एंडर्सनं जे फायटिंग स्पिरिट दाखवलं त्याचं कौतुक केलं, कारण स्कोर 7 आउट 82 रन्स होता, तिथून स्कोर 170 पर्यंत पोहोचला. दुसऱ्याच सेशनला मॅच संपेल असं वाटत असताना मॅच शेवटच्या सेशनपर्यंत गेली. यात कौतुक होतं ते टेल एंडर्सचं. नितीश कुमार रेड्डीनं 13 रन्स केले, पण तो 53 बॉल क्रीजवर उभा राहिला. जसप्रीत बुमराने 5 रन्स केले, पण तो 54 बॉल खेळला, 104 मिनिटं क्रीजवर उभा राहिला. मोहम्मद सिराजनं सुद्धा 30 बॉल खेळून काढले. या सगळ्यात चान्स मिळाला तो रवींद्र जडेजाला. जडेजा अधूनमधून शॉट्स खेळत होता, स्कोर बोर्ड पळवत होता. ओव्हरचे पहिले 4 बॉल जडेजा खेळणार आणि शेवटचे 2 बॉल दुसरा बॅटर डिफेंड करणार हे सिराज आणि बुमरानं जमवलं होतं. यासाठी त्याचं कौतुक सुद्धा झालं. पण आकड्यांच्या मागे सुद्धा एक स्टोरी आहे पहिल्या इनिंगची. पहिल्या इनिंगमध्ये टीम इंडियाचा स्कोर होता 7 आउट 376, इंग्लंडचा स्कोर 387 होता. म्हणजे फक्त 12 रन्स करून इंग्लंडला लीड देता आलं असतं. पहिल्या इनिंगमध्ये टीम इंडिया अडचणीत आली होतीच, पण जडेजाच्या 72 रन्समुळे डाव सावरला. लीड घेण्याची संधी आली तेव्हा मात्र शेवटच्या 3 बॅटर्सला कमाल करता आली नाही. वॉशिंग्टन सुंदर सेट झाला होता, दुसऱ्या बाजूनं कुणीतरी थांबून राहणं गरजेचं होतं. पण आधी आकाशदीप 7 रन्सवर आउट झाला, मग जसप्रीत बुमराह 0वर गेला. प्रेशर मोहम्मद सिराजवर आलं होतं, पण पूल खेळताना सुंदर चुकला आणि टीम इंडियाला लीड घेता आलं नाही. अर्थात बॉलर्सकडून रन्स करण्याची अपेक्षा नसली तरी नुसतं थांबणं महत्त्वाचं ठरतं. त्यातही टीम सिक्युअर पोझिशनमध्ये असताना लीड घेण्याचा गोल्डन चान्स असताना लोअर ऑर्डरकडून चुका झाल्या आणि लीडचा चान्स गेलाच आणि सोबतच जिंकण्याची संधी सुद्धा. यात अर्थात जेवढी चूक या बॉलर्सची होती तितकीच लोअर ऑर्डरमधल्या बॅटर्सची सुद्धा. टीम इंडियाची गणणारी तिसरी गोष्ट म्हणजे इंग्लिश लोअर ऑर्डरची ताकद. एका बाजूला भारताच्या टेल एंडर्सकडून आणि लोअर ऑर्डरकडून अपेक्षित असणारे रन्स आले नाहीत, पण दुसऱ्या बाजूला हीच गोष्ट इंग्लिश बॅटर्सनं अगदी परफेक्ट जमवली. पहिल्या इनिंगमध्ये इंग्लंडचा स्कोर होता 7 आउट 271, तिथून तो थांबला ऑल आउट 387 वर. म्हणजेच शेवटच्या 3 विकेट्स काढेपर्यंत 100 पेक्षा जास्त रन्स निघाले. विशेष म्हणजे 6वी आणि 7वी विकेट लागोपाठच्या बॉलवर निघाली होती, पण त्यानंतरही इंग्लंडनं मॅच सोडली नाही. 2018चा इंग्लंड दौरा असेल, 2021चा असेल किंवा 2025चा, दरवेळी इंग्लंडमध्ये टेलेंडर्सचा त्रास होणं कायम आहे. पण या जुन्या समस्येवर मार्ग काढणं टीम इंडियाला जमलेलं नाही. पहिल्या इनिंगमध्ये कार्सनं 50 केली, त्याच्या साथीला स्मिथ होता, तेव्हाही त्यांना रन्स केले आणि स्मिथची विकेट गेल्यावरही इतर 2 बॅटर्सनं त्याला रन्सच्या बाबतीत साथ दिली नसली तरी त्यांचं टिकून राहणं आणि भारताला इंग्लिश शेपूट गुंडाळता न येणं हा मॅचच्या रिझल्टमधला मोठा फरक ठरला. एका बाजूला टीम इंडियाच्या टेलेंडर्सकडून म्हणावे असे रन्स आले नाहीत, पण इंग्लिश टेलेंडर्सनं रन्स केले. अर्थात दुसऱ्या इनिंगमध्ये टीम इंडियाच्या बॉलर्सनं हा बॅकलॉग भरून काढला असला तरी लीड घेण्याचा चान्स हुकला होता. इंग्लंडला कमबॅकची संधी देणं अंगलट आलं होतं, कारण विजयातलं अंतर फक्त 22 रन्सचं होतं. टीम इंडियाची घडणारी चौथी गोष्ट म्हणजे छोट्या चुकांचा मोठा इम्पॅक्ट. पहिल्या इनिंगमध्ये टीम इंडिया प्लसमध्ये होती, ती राहुल आणि पंत ही जोडी बॅटिंग करत असताना. राहुल सेंचुरीच्या जवळ होता आणि पंतनंही 50 पार केली होती. दुसऱ्या मॅच सारखा मोठा स्कोर लावून पुन्हा इंग्लंडला बॅकफुटवर ढकलण्याचा गोल्डन चान्स होता, पण लंचच्या आधी सेंचुरी पूर्ण करण्याची राहुलची घाई पंतला नडली. दोघांनी एक रिस्की सिंगल काढली आणि बेन स्टोक्सनं डायरेक्ट हिट मारण्यात कोणतीही चूक केली नाही. अर्थात त्या रनवेळी रिषभ पंत काही क्षण थांबला आणि तेच अंतर रनआउट करण्यात महत्वाचं ठरलं. नंतर स्टोक्सनं सुद्धा सांगितलं की रिषभ पंतचा रनआउट मॅचमधला टर्निंग पॉईंट होता. एकतर इंग्लिश बॉलर्सवर पंतची दहशत आहे, त्याच्या अग्रेसिव्ह बॅटिंगमुळे रन्सचा ओघ सुद्धा वाढतो, पण त्याची विकेट प्रचंड प्रेशर देऊन गेली, कारण सेंचुरीनंतर राहुल सुद्धा गेला आणि 400 पारचं स्वप्न स्वप्नच राहिलं. पंत राहुलची एका रनची घाई डाव पलटवणारा ठरली. टीम इंडिया तिसरी टेस्ट हरली ती फक्त 22 रन्सनं. पहिल्या इनिंगमध्ये स्कोर लेवलला आले होते. दुसऱ्या इनिंगमध्ये इंग्लिश बॅटर्स म्हणावे अशी कमाल करू शकले नव्हते, तरी जिंकणं जमलं नाही, कारण एक्स्ट्रा रन्समुळे तयार झालेलं मार्जिन. पहिल्या इनिंगमध्ये टीम इंडियाच्या बॉलर्सनं 31 रन्स एक्स्ट्रा दिले होते, ज्यात 5 वाईड बॉल सुद्धा होते, तर बाईचा आकडा होता 11. दुसऱ्या इनिंगमध्ये इंग्लिश बॅटर्सवर प्रेशर असताना पुन्हा भारतीय बॉलर्सकडून एक्स्ट्रा रन्सची खैरात झाली. यावेळी आकडा होता 32, ज्यात 22 होते, तब्बल 25. म्हणजे दोन्ही इनिंग्समध्ये मिळून टीम इंडियानं 63 एक्स्ट्रा रन्स दिले. वरवर किरकोळ वाटणारी ही गोष्ट टीम इंडिया आणि विजयात 22 रन्सचं अंतर ठेवून गेली. नितीश कुमार रेड्डीनं जो बॉल सोडायला हवा होता तो खेळला. आकाशदीपचा डिफेन्स अगदीच सामान्य ठरला आणि ज्या छोट्या छोट्या गोष्टींनी मॅच टीम इंडियाच्या बाजूनं फिरवली असती ती फिरली इंग्लंडच्या बाजूनं. अर्थात 3 सिनियर्सच्या रिटायरमेंट नंतर खेळणाऱ्या यंग टीम इंडियानं हारतानाही फाईट दिली, पण ती फाईट द्यायची वेळ आली कारण आधी आलेलं अपयश. लढण्याचं कौतुक अर्थातच असलं तरी वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपमध्ये प्रत्येक मॅच, प्रत्येक विजय महत्त्वाचा आहे. बुमराचा वर्कलोड बघता चौथ्या टेस्टमध्ये काय डिसिजन घेतला जाणार आणि टीम इंडिया त्याच त्याच चुका टाळून कमबॅक करणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. टीम इंडियाच्या चुकांबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि क्रिकेटबद्दलचे इंटरेस्टिंग व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.